चला आज मैत्रिणींनो आपण खांडवी किंवा सुरळीच्या वड्या पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले एक वाटी डाळीचं पीठ, मीठ, हिंग आणि हिरवी मिरची. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण धने टाकत आहोत, हिरवी मिरची, हिंग, चवीनुसार मीठ आणि आपण जे एक वाटी डाळीचं पीठ घेतले होते ते ओतत आहोत. त्यानंतर आपण एक वाटी ताक टाकत आहोत, अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी ताक झालं आणि दीड वाटी आपण पाणी घालणार आहोत. साहित्य या प्रमाणातच ब-, घ्यायचं आहे म्हणजे vadi व्यवस्थित होते. अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये बघा फिरवून घेतलंय. त्यानंतर आपण गाळून घेतलंय म्हणजे vadi पाडताना त्याचा तुकडे होणार नाहीत. आणि असंच आपण कढई गॅसवर ठेवत आहोत. बघा असं घट्टसर झालंय. पूर्ण दहा मिनिट शिजवायचं आहे. बघा कसं शिजलंय, हां बरोबर शिजलंय आणि पिठाला कशी चकाकी पण आली आहे, बघू शकता आपण. त्यानंतर आपण ताटांना तेल लावलंय आणि त्याच्यावर गरम गरमच पसरून घेतलंय आणि आपल्याला हव्या त्या आकाराची साईज आपण कट करू शकता. बघा किती छान रोल असा होतोय, गोल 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 असं फिरवत जायचंय. बघा किती छान चकाकी आली आहे. अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढणार आहोत. प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं की vadi पण छान होते आणि व्यवस्थित होते, म्हणजे चुकत नाही. बघा कशी आपण सहज सहजरित्या surali म्हणजे वळत आहोत. सुरळीची vadi म्हणजे गोल गोल फिरवणे, सुरळीसारखा आकार. बघा दुसऱ्या ताटाला पण आपण तेल लावून पसरून घेतलं होतं, त्याच्या पण आपण surali करून घेत आहोत. बघा किती सहजरित्या झाली आहे. बघा कसं गोल गोल दिसते, दिसते ना. अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेतल्या. कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता.
हे सर्व साहित्य आपण त्यावर सुरळीच्या वडीवर टाकणार आहोत. बघा किती सुंदर असे दिसत आहेत. तुम्ही vadi करताना पण त्यावरती कोथिंबीर टाकू शकता आणि खोबरं पण टाकू शकता, ज्याच्या ज्याच्या आवडीप्रमाणे. नंतर आपण खोबरं थोडेसे तीळ भाजून घेतलेत आणि कोथिंबीर चिरून घेतली, ती आपण वरनं टाकत आहोत. बघा किती सुंदर दिसते, छानच, खूप छान झाल्यात. लाईक.